ST स्टँडवर गर्दीचा फायदा घेऊन वयोवृद्ध महिलेचे सोन्याचे मणी, मंगळसूत्र चोरणाऱ्या आरोपी महिलेस फौजदार चौडी पोलिसांनी अवघ्या 2 तासात अटक केली. सिंधू भारत डोईफोडे, वय 60, राहणार बार्शी या महिलेसोबत मैत्रिणी अक्कलकोटहून परतत होत्या. दुपारी 4 वाजता बस चढताना करड्या साडीतील महिलेनं मंगळसूत्र हिसकावले. तक्रार नोंदवताच वरिष्ठ पोलीस निरीक्षक महादेव राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय क्षीरसागर यांच्या पथकाने तपास सुरू केला. गुप्त बातमीदाराच्या मदतीने आरोपी महानंदा राम राठोड, वय 50, राहणार बीड हिची ओळख पटली आणि ताब्यात घेतले. चौकशीत तिने गुन्ह्याची कबुली दिली. चोरीचा माल जप्त झाला.
16/12/2025 रोजी ST स्टँडवर एक वृद्ध महिला होती, सौ सिंधू भारत डोईफोडे, वय 60 वर्ष. ती STने तिला प्रवास करायचा होता आणि ST चढताना गर्दीचा फायदा घेऊन गळ्यातील मंगळसूत्र मारलं तिचं. त्यावेळेस तिच्या लक्षात आलं आणि कुठली तरी एक महिला आहे बाबा, त्या करड्या रंगाची साडी घातलेली आहे, तोपर्यंत ती गायब झाली. आणि त्यानंतर मग ती एकदम तिला धक्काच बसला, मंगळसूत्र गेलं आपलं, हे ते 2.5 ग्रॅम वजनाचं होतं. त्यानंतर मग थोडं तिला नातेवाईकांनी धीर दिला, ती पोलीस स्टेशनला आली. नंतर तिची कंप्लेंट घेतली. कंप्लेंट घेतली आणि तिनं वर्णन दिलं. त्यावरूनच आमचं गुप्त बातमीदार तसेच स्टँडवरचे आमचे ते शिंदे मेजरमन आहेत, व्यवस्थित काम करतात, त्यांच्याकडून माहिती मिळवून आम्ही त्या महिलेला ताबडतोब DB पथकाचे आहेत क्षीरसागर साहेब आणि स्टाफ तात्काळ तिथं रवाना केला आणि 2च तासात त्या महिलेला आम्ही पकडलं. ते मुद्देमालासहित ते ताब्यात घेऊन मुद्देमाल रिकवर केलेला आहे. 2.5 ग्रॅम मंगळसूत्र जसं तसं आम्ही रिकवर केलेलं आहे. ती रेकॉर्डवरची महिला आहे. तिच्या अगोदर यापूर्वी पण सदर बाजारला गुन्हा आहेत, फौजदार चावडीला पण गुन्हा आहेत आणि ती प्रिव्हेंटिव्ह कारवाई देखील आम्ही ते करणार आहोत तिच्यावर. तिचं नाव आहे आरोपी महिलेचं महानंदा राम राठोड, वय 50 वर्ष, कानडे पिंपळगावचे, पोस्ट हिरापूर, तालुका गेवराई, जिल्हा बीडमधली आहे ती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an